jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शेवगाव पाथर्डी 222 विधानसभा मतदारसंघातील उमेदवारीमध्ये मोठी चुरस निर्माण झाली असून मिरी रोड येथून घुले यांच्या पायी रॅलीला सुरुवात झाली. यावेळी तरुणांचे प्रेरणास्थान पंचायत समिती सभापती डॉक्टर क्षितिज भैया घुले यांना नवतरुण युवकांनी खांद्यावर घेत जल्लोष व्यक्त केला. यावेळी त्यांच्यावर जेसीबीच्या साहाय्याने पुष्पवृष्टी करत रॅलीला सुरुवात करण्यात आली. या रॅलीला अनेकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून क्रांती चौक, ब्राह्मण गल्ली, शहीद भगतसिंग चौक, नाईकवाडी मोहल्ला या ठिकाणाहून छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जल्लोष करण्यात आला. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024च्या प्रचाराच्या तोफा आज थंडावणार आहेत. या पार्श्वभूमीवर कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार रोहित पवार यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची जाहीर सभा पार पडली. या सभेतून शरद पवार यांनी महायुतीचे उमेदवार राम शिंदे यांच्यासह महायुती सरकारवर जोरदार टीका केली. तसेच शरद पवार यांच्याकडून रोहित पवारांच्या मंत्रिपदाचे संकेतही देण्यात आले आहेत. माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांची शिकवण संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे व माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचे मार्गदर्शन घेत सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना आधुनिक बदलावांचा वेध घेत येणाऱ्या प्रत्येक अडचणींवर मात करत ऊस उत्पादक सभासद शेतकरी, संचालक मंडळ, व्यवस्थापन, कामगार आदी सर्वच घटकांच्या सहकार्याने यशस्वी घोडदौड सुरू ठेवली असल्याचं प्रतिपादन कारखान्याचे युवा अध्यक्ष विवेक भैया कोल्हे यांनी केले. कार्यक्षेत्रात सभासद शेतकऱ्यांनी तसेच उत्पादक वाढवून कारखान्याला स्वयंपूर्ण करावे असे आवाहनही त्यांनी केले. मोठ्या संघर्षातून आणि कष्टातून स्वर्गीय बबनराव ढाकणे यांनी या भागातील कष्टकरी ऊसतोड मजूर शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी या परिसरात उजाड माळरानावर केदारेश्वर कारखाना उभारून या भागाला गतवैभव प्राप्त करून दिले आहे. आणि विरोधक मात्र जनतेला खोटे आश्वासन देऊन जनतेची दिशाभूल करून कोणत्या ना कोणत्या पद्धतीने केदारेश्वर कारखाना कसा अडचणीत येईल यासाठी देव पाण्यात ठेवून मोठा खटाटोप करत आहेत. महाविकास आघाडी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट प्रतापराव ढाकणे यांच्या प्रचारार्थ शेवगाव तालुक्यातील बाळमटाकळी येथे सोमवारी दिनांक 18 रोजी भव्य प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आयोजित कार्यक्रमात ज्येष्ठ नेते सुदामराव शिंदे हे बोलत होते.
माजी मंत्री स्वर्गीय बीजे खताळ पाटील यांचे नातू विक्रमसिंह खताळ यांनी काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश केला असून भाजपमध्ये चुकीच्या व्यक्तींकडून सुरू असलेल्या दडपशाही आणि सत्तेचा गैरवापर हे अत्यंत दुर्दैवी असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. काँग्रेसच्या राष्ट्रीय नेत्या प्रियंका गांधी यांच्या शिर्डी येथील सभेत विक्रमसिंह खताळ व त्यांच्या पत्नी शिवांगी खताळ यांनी प्रवेश केला. यावेळी रणजित सिंग देशमुख, मिलिंद कानवडे, आमदार रीटा चौधरी, बाळासाहेब गायकवाड आदी उपस्थित होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. स्वर्गीय जयंत ससानेसारखा लोकप्रियतेचा नेता श्रीरामपूरकर जनतेला लाभलाय. ते पक्षनिष्ठ होते, परंतु काहींनी पक्षाशी बेईमानी करून वेगळी चूल मांडली. पवार साहेबांवर झालेल्या त्रासाचा बदला आम्हाला घ्यायचा आहे. संपूर्ण महाराष्ट्र बाळासाहेब थोरात यांच्यावर प्रेम करतो, त्यामुळे हेमंत ओगले यांना मोठ्या मताधिक्याने विजय करून बाळासाहेब थोरात यांचे हात बळकट करा, असे आवाहन खासदार सुप्रिया सुळे यांनी केले. ज्येष्ठ नेते यशवंतराव गडाख यांनी 50 वर्षापूर्वी नेवासा तालुक्यात शेती, सहकार, शिक्षण, संस्कार, साहित्य यांची मुहूर्त मेढ रोवली. हा त्यांचा समृद्ध वारसा गेली 2 दशके आमदार शंकरराव गडाख अधिक समर्थपणे चालवित आहेत. त्यामुळे शंकरराव हेच नेवासा मतदारसंघातील एकमेव लायक उमेदवार आहेत. आज महाराष्ट्राला नेवासा मतदारसंघाची राजकीय ओळख ही फक्त गडाखांमुळेच आहे, असे उद्गार डॉक्टर सुभाष देवडे पाटील यांनी काढले आहेत. नगर तालुक्यातील माजी पंचायत समिती सदस्य गोविंद मोकाटे यांच्या निकटच्या समर्थकांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करून राहुरी मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांना पाठिंबा जाहीर केला आहे. मोकाटे समर्थकांच्या भाजप प्रवेशामुळे जेऊर गटात कर्डिलेंची ताकद आणखी वाढली आहे. प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार प्राजक्त तनपुरे यांना एकापाठोपाठ एक धक्के बसत असून अनेक समर्थक भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. तालुक्यातील ऊस उत्पादकांना न्याय देताना त्यांच्या ऊसाला चांगला भाव मिळावा आणि त्यातून शेतकऱ्यांच्या हाती पैसा यावा या उद्देशाने शिवाजीराव नागवडे यांनी आयुष्यभर काळजी घेतली आणि खत्ता खाल्ला. मात्र त्याच कारखान्याची राजेंद्र नागवडे यांनी वाट लावण्यास प्रारंभ केल्यासारखे दिसते. कारखान्याची वाटचाल आता शेवटच्या घटका मोजण्याकडे झाली असून त्यानंतर हा कारखाना विकला जाण्याची आणि तो कारखाना कवडीमोल भावात एखाद्या मित्राच्या घशात घालण्याची योजना तयार असल्याचं धक्कादायक माहिती समोर आली आहे.
विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी येत्या 20 नोव्हेंबर रोजी मतदान होत असल्याने जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी कालावधीत मतदान केंद्राच्या 200 मीटर परिसरात मोबाईलचा वापर करण्यास बंदीचे आदेश निर्गमित केले आहेत. कोणत्याही मतदाराला मतदान केंद्रात मोबाईल सोबत बाळगता येणार नाही. उमेदवारांच्या मतदान केंद्रस्तरीय प्रतिनिधींना देखील सोबत मोबाईल बाळगता येणार नाही. मोबाईल बाळगल्यास मतदान केंद्रावर प्रवेश दिला जाणार नाही. छुप्या रीत्याने मोबाईल बाळगल्यास व मतदान प्रक्रियेस चित्रीकरण करण्याचा प्रयत्न केल्यास संबंधितावर कडक कारवाई करण्यात येणार आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.